अहमदनगर शहरातील शकैना चर्चच्या वतीने पटियाला हाऊस या ठिकाणी नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्रभू येशूंचा जन्मदिवस म्हणून नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर मानवतेला शांती, आपुलकी, दया आणि प्रेमाचा संदेश देणारा नाताळचा सण देशभरात साजरा करण्यात आला असून या दिवशी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यानुसार अहमदनगर शहरात देखील नाताळचा सण शकैना चर्च अहमदनगर यांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील पटियाला हाऊस या ठिकाणी शकैना चर्चच्या वतीने नाताळ तसेच नूतन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देत हा सण उत्साहात साजरा झाला. यावेळी अध्यक्ष रेव्हरंड मोजेस नेटके, उपाध्यक्ष pastor Vrushali Netke, pastor V Palani, pastor Rahul Navgire, pastor Annasaheb Netke, Shashikant More, Pradeep Netke, Akshay Shendge, Joseph Vairagar, Akshay Vairagar, Dinesh Tambe, Atul Vairagar, Balu Netke, Kishor Garud, Sanjay Bhingardive, Vishwas Shinde, Abhishek Bulakhe, Philip Bulakhe आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना रेव्हरंड मोजेस नेटके म्हणाले, शकैना चर्चला शून्यातून निर्मिती करण्यात आली, मात्र प्रभूंच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त समाज बांधव चर्चला जोडले गेले. या चर्चच्या माध्यमातून चर्चच्या सदस्यांना सामाजिक कार्य करण्याची देखील संधी मिळतीये, असं रेव्हरंड मोजेस नेटके यांनी म्हटलंय.
सर्वांना सलाम. ख्रिसमसच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी शकैना मिनिस्ट्रीचा फाउंडर पास्टर मोजेस नेटके आणि पास्टर पलानी, पास्टर राहुल, पास्टर वृषाली आणि आमची पूर्ण टीम, आम्ही मिळून या ठिकाणी आमची पूर्ण चारही मंडळी आम्ही एकत्र येऊन पटियाला हाऊस या हॉटेलमध्ये येऊन आम्ही तिथल्या त्या हॉलमध्ये आजची भक्ती, आजची उपासना आम्ही केली. आणि आजचा दिवस अतिशय सुंदर, अतिशय आनंदाचा आम्ही साजरा केला, कारण अख्ख्या जगाला मला हे सांगणं आहे या बाईटच्या माध्यमातून की प्रभू येशू ख्रिस्ताने 2023 वर्षापूर्वी जगामध्ये जन्म घेतला. उद्देश हाच होता आणि हाच आहे की मानवाला मानवाचे तुटलेले संबंध देवाशी जोडले जावे, मानवाला पापातनं, शापातनं, आजारातनं सुटका त्यांनी द्यावी आणि एक मोठा आनंद मानवा जीवनात प्रभूने द्यावा, हा त्याचा मागचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही शकैना चर्च पुढे एकत्र जमलो आणि आम्ही मोठ्या आनंदाने, जोशाने प्रभूचं गौरव, देवाची महिमा केलेली आहे. हीच आमची प्रार्थना आपल्या सर्वांना की आपण देखील प्रभूच्या जिवंतपणावरती विश्वास ठेवा आणि पाहतो प्रभू किती महान व किती चांगला तो देव आहे. प्रभू तुम्हा सर्वांना खूप आणि खूप ब्लेस करो. God richly bless you all. Thank you. Have blessed and blessed Christmas and the blessed and blessed New Year as well. In Jesus' mighty name. Thank you, thank you. Amen. God bless you.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.